मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गोंदिया शिवशाही बस अपघात अपडेट. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात झालेल्या शिवशाही बस अपघातात 11 जणांचा मृत्यू. मृतकांमध्ये एक महिला पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश, तर 3 लोक गंभीर व 26 किरकोळ जखमी. अँकर गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यात आज दुपारी झालेल्या शिवशाही बस अपघातात एकूण आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 3 लोक गंभीर जखमी असून 26 लोक किरकोळ जखमी आहेत. सर्व जखमींवर गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. 11 मृतकांपैकी 9 मृतांची ओळख पटली असून अन्य 2 मृतकाची ओळख अद्यापही पटलेली नाही. मृतांची नाव: 1. स्मिता सूर्यवंशी (32) रा. मोरगाव अर्जुनी, पोलीस कर्मचारी. 2. मंगला राजेश लांजेवार (60) राहणार पिपरी जिल्हा भंडारा. 3. राजेश देवराम लांजेवार राहणार पिपरी जिल्हा भंडारा. 4. कल्पना रविशंकर वानखेडे (65) राहणार वरोरा जिल्हा चंद्रपूर. 5. रामचंद्र कनोजे (65) राहणार चांदोरी साकोली जिल्हा भंडारा. 6. अंजिरा रामचंद्र रामचंद्र कनोजे (60) राहणार चांदोरी साकोली जिल्हा भंडारा. 7. आरिफ अझहर सय्यद (42) राहणार घोटी गोरेगाव गोंदिया. 8. अझहर अली सय्यद (55) राहणार घोटी गोरेगाव गोंदिया. 9. नयना विशाल मिटकरी (35) राहणार बेसा जिल्हा नागपूर. 10. अनोळखी पुरुष. 11. अनोळखी पुरुष.
सर, काय सांगाल, गोंदिया कोमारा मार्गावर अपघात झालेला आहे एसटीचा. जवळपास किती लोक या ठिकाणी गंभीर आहेत आणि किती लोकांचा मृत्यू झाला आहे?
भंडारा ते गोंदिया हा शिवशाहीचा ST बस जात होता आणि कोमाराच्या इथे हे पलटी झालेला आहे. आता जे प्राथमिक माहिती आलेलं त्याच्यानुसार गोरेगावमध्ये 2 लोकांचा उपचार चालू आहे, अर्जुनी मोरगावला 10 लोकांचा उपचार चालू आहे आणि KTSला 22 लोकांचा उपचार चालू आहे. याच्यापैकी काही लोकांचा डेथसुद्धा झालेला आहे. त्याचा स्पष्ट माहिती थोड्या वेळात कळणार. त्याच्यामध्ये एक ऑफिशियल प्रेस रिपोर्ट आम्ही देतो.